काँग्रेसचे एकनिष्ठ नेते म्हणून राज्यभर ओळख असलेले प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष आणि करवीरचे आमदार पी एन पाटील यांची आज पहाटेच्या सुमारास प्राणज्योत मालवली. रविवारी घरात पाय घसरून पडल्याने त्यांच्या मेंदूला आणि हाताला मोठी दुखापत झाली होती. यानंतर कोल्हापुरातील ॲस्टर आधार रुग्णालयात त्यांच्यावर शस्त्रक्रिया पार पडली होती. मात्र ही शस्त्रक्रिया झाल्यानंतर त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होत नव्हती. गेले दोन दिवस त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. मात्र आज अखेर त्यांची प्राणज्योत मालवली असून राजकीय वर्तुळातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. सध्याच्या राजकारणात पक्षासाठी असलेली निष्ठा बाजूला ठेवून स्वार्थ साधून घेण्यासाठी सुरू असलेल्या राजकारणाने राजकारण दूषित झालं आहे. असे असताना देखील काँग्रेसचा एकनिष्ठ नेता म्हणून पांडुरंग निवृत्ती पाटील उर्फ पी एन पाटील यांची राज्यात ओळख आहे. गेल्या चाळीस वर्षापासून कोल्हापूरच्या राजकारणात आणि समाजकारणात आपली वेगळी प्रतिमा तयार करत त्यांनी करवीर विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चार आणि दोन हजार एकोणीस असे दोन टर्म आमदार झाले आहेत. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. कार्यकर्त्यांच्या हाकेला धावून जाणारा नेता आणि मैत्री पाळणारा नेता अशी त्यांची जिल्ह्यात प्रतिमा आहे. आमदार पांडुरंग निवृत्ती पाटील उर्फ पी एन पाटील यांचा जन्म सहा जानेवारी एकोणीसशे त्रेपन्न सालचा. ते मूळचे कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील सडोली खालसा येथील रहिवासी. पी एन पाटील हे पहिल्यांदा दोन हजार चारमध्ये त्यावेळच्या सांगरुळ विधानसभा मतदारसंघातून आमदार झाले. तत्पूर्वी त्यांनी याच मतदारसंघातून दोन वेळा निवडणूक लढवली होती. मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर त्यांनी दोन हजार नऊ व दोन हजार चौदामध्ये करवीरमधून निवडणूक लढवली. मात्र या दोन्ही निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांनी शिवसेनेचे तत्कालीन आमदार चंद्रदीप नरके यांचा पराभव करून दोन हजार नऊ व दोन हजार चौदाच्या पराभवाचा वचपा काढत पुन्हा दुसऱ्यांदा विधानसभा गाठली. आमदार पी एन पाटील हे गेल्या चाळीस वर्षापासून जिल्ह्याच्या राजकारणात सक्रिय होते. ते एकोणीसशे नव्याण्णवपासून ते दोन हजार एकोणीस असे तब्बल बावीस वर्ष कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते. ते सध्या महाराष्ट्र राज्य काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत. याशिवाय सहकार क्षेत्रामध्ये देखील त्यांनी आपले पाय घट्ट रोवले असून जिल्हा बँकेत ते पस्तीस वर्षाहून अधिक काळ संचालक म्हणून राहिले आहेत. तर एकोणीसशे नव्याण्णवपासून सलग पाच वर्ष ते बँकेचे अध्यक्षही होते. तसेच जिल्ह्याची अर्थवाहिनी असलेल्या गोकुळ दूध संघात देखील त्यांनी माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्या शो सोबत पंचवीस वर्ष आपलं वर्चस्व कायम ठेवलं. आर्थिकदृष्ट्या अडचणीत असलेल्या भोगावती साखर कारखान्याचेही ते सध्या अध्यक्ष असून त्यांच्या प्रयत्नातूनच कारखाना सुस्थितीत येत आहे. आमदार पी एन पाटील यांनी आपल्या संपूर्ण राजकीय जीवनात अनेक चढउतार, बंडखोरी पाहिली. मात्र ते कधीही वेगळ्या पक्षात जाण्याचा विचार केला नाही. आमदार पी एन पाटील या माजी पंतप्रधान राजीव गांधी आणि गांधी घराण्याशी एकनिष्ठ होते. यामुळे त्यांनी आयुष्यभर काँग्रेसमध्येच राहणं पसंत केलं.
माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या प्रती असलेल्या निष्ठेमुळे त्यांनी कोल्हापुरातील मध्यवर्ती बसस्थानक परिसरात राजीव गांधी यांचा पूर्णाकृती पुतळा बसवला. तर या पुतळ्याचे अनावरण करण्यासाठी खास काँग्रेस नेत्या सोनिया गांधी ही कोल्हापुरात आल्या होत्या. तसेच पी एन पाटील यांनी दिंडनेर्ली येथे सूतगिरणीची उभारणी करत त्याला राजीव गांधी यांचे नाव दिले. तसेच अनेकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली. दरवर्षी माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त पी एन पाटील यांच्या प्रयत्नातून दरवर्षी कोल्हापूर ते दिंडनेर्ली सद्भावना दौड काढण्यात येते. या कार्यक्रमासाठी राज्य व राष्ट्रीय पातळीवरील नेते हजेरी लावत असतात. तर राज्याच्या राजकारणात माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख आणि पी एन पाटील यांचे घनिष्ठ संबंध होते. विधानसभा निवडणुकीतील पी एन पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ हे विलासराव देशमुख करायचे. आमदार पी एन पाटील यांचे एक सुपुत्र राहुल हे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहेत, तर दुसरे पुत्र राजेश यांच्याकडे अन्य व्यवसायाबरोबरच श्रीपतराव दादा बँकेचे अध्यक्षपद आहे. त्यांच्या कन्या सौ टीना या कराडमध्ये स्थायिक आहेत. आज पी एन पाटील यांच्या निधनामुळे करवीर मतदारसंघासह जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे.
Loknayak news.